नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सहस्रा क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी अनिल वानखेडे आलेला आहे यांच्या शेतामध्ये. तर यांनी पोलो सुपर फवारणी केलेली आहे अगोदर, दोन तीन दिवसा अगोदर. तर तुम्हाला काय काय रिझल्ट वाटताय आता तिथे?
अ, नमस्कार सर, मी त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र यांच्याकडे ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मला अ, माऊलीने अ, पोलो सुपर या औषधीची स्प्रे करण्याचं सांगितलं.
हां हां हां
तेव्हा माझा प्लॉट अत्यंत स्टॉप झालेला होता, म्हणजे एकदम खराब परिस्थितीत होता आणि वाढ पण थांबलेली होती.
वाढ थांबलेली होती.
आणि माझ्या याच्यावर थ्रिप्स, मावा, तुडतुडे एवढ्या प्रमाणात होते की हालाकी हे जो सातत्यानं जो पाऊस चालू आहे, जो जुमजुमीचा पाऊस होता, त्यानं मावा पण इतका बेकार पद्धतीत होता की मा माझे एक निराशेचे अ, हे तयार झाले होतं.
हां हां जास्त वाढलेला होता पूर्ण. हां
मला असं वाटलं नव्हतं की माझा प्लॉट आता तिथून रिकवर होईल म्हणून लवकरच.
बरोबर.
परंतु सरांनी जसं मला एक पोलो सुपर आणि एक इमामॅक्टिन म्हणून सनी दिलं होतं, ते इमामॅक्टिन आणि पोलो सुपर हे दोन्ही स्प्रे केलं मी.
हां हो
तर त्याच्यानं आता तुम्ही स्वतःही बघू शकता माझा प्लॉट कसा झालेला आहे. एकदम प्लॉटची संख्या, फुल, पातं आणि कैरी हे सगळं एकाएकी पूर्णतः पकलेलं आहे. आज रोजी सध्या याची जी दिवस आहेत हे साठ बासष्ट दिवसाची कपाशी झालेली आहेत माझी.
हो
तर याला साधारणतः जवळपास बारा, चौदा, अठरा असे कैऱ्या पकलेल्या आहेत याच्या.
पकडलेलं आहे त्याने.
आणि याची फुलपातीची संख्यासुद्धा या पोलो सुपरने वाढलेली आहे. नमस्कार.
बाकीचा रोग बीक कसं वाटतंय तुम्हाला?
माझ्या स कपाशीवर आता सध्या सहा दिवस तरी कंप्लीट झालेले आहेत मी स्प्रे घेऊन.
हो
आता तुम्ही बघू शकता जवळून सनी की याच्यावरती कसल्याही प्रकारचा सातत्याचा पाऊस चालू असताना सुद्धा याच्यावर कोणताही थ्रिप्स, तुडतुडा, मावा असा कोणताही अटॅक नाही आहे. कपाशी बघा एकदम कवळची कवळे हे लसलसीच करते सध्या. माझा हा पूर्ण प्लॉट आहे.
त्याने वाढ पण झालेली आहे तुमच्या प्लॉटची,
माझ्या प्लॉटची खूप स चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
जे तुम्ही समाधानकारक आहे आता.
समाधान म्हणजे अति समाधानकारक आहे मी. धन्यवाद सर.